शेळ्या पाठीवर जावला मना गुरुजी वार रोज न शाळेमा यावला. बैव नको आखू मना शेळ्या पाठीवर जावला मना गुरुजी वार रोज न शाळेमा यावला. वाडीतला समदा सोरा येतो शाळेमा जाता, गुरुजी बाराव मला साधूला येता. मला मजा ये हव रोज गाणी ती गावला मना गुरुजी बार रोज न शाळेमा यावला. म्हणजे ती मुलगी, अर्थ थोडासा असा काय होता की ती मुलगी म्हणजे काय पहिलं, बैव नको आखू मला शेळ्या पाठीवर जावला, म्हणजे आई मला तू शेळ्यांच्या पाठीमागे जायला बोलू नको. का बोलू नको? मला गुरुजी बार रोज न शाळेमध्ये यावला, म्हणजे मला गुरुजी शाळेत बोलवायला आले. वाडीतला समदा सोरा, सोरा म्हणजे मुलं, बरोबर ना? वाडीतला समदा सोरा येतो शाळेमध्ये जाता, म्हणजे वाडीतली सगळी मुलं शाळेत. गुरुजी बारावर मला साधूला येतात, साधूला म्हणजे हाक मारायला बोलवायला. मग माझे ते गुरुजी मला बोलवायला येतात. मला मजा ये हवं, मला मजा ये हवं रोज गाणी ती गावला, म्हणजे ती गाणी गायला मला मजा येते, अशी त्यांची भाषा होती. मग अशी जेव्हा गाणी झाली तेव्हा ती मुलं त्या काजू बिया वगैरे भेट, शाळा सुटली की घरी येतात, सर हे न्यावा, असं मास्तर आला रे, गुरुजी हा शब्द त्यांना माहितीच नाही, मास्तर हा, तो दिसतो ना तिकडून येताना, ए मास्तर आला रे, असं.